कर बोला आणि मोकळं करा खरं तर आपल्या सर्वांचं मी सकाळी चार वाजतापासून उठलो आणि एक एक कॉल चुकला आणि मला विमान चुकलं कॉल किती महत्वाचा असतं ते बघा त्याच्यात भेटलं असतं पण एका बाईची पावडरची डब्बी तिच्या बॅगीत होती आणि तो एअरपोर्टवाले म्हणत होते का हे डब्बी डब्बा तो पावडरचा नेता येत नाही त्याच्यात वाद झाला तेव्हा नेता जर ठेवाच लागते तर मग मला पावडर तरी लावू द्या त्याच्यात पंधरा मिनट चालेल <laughs> लहानशा कारणासाठी लोक भांडतात आणि आम्ही आत्महत्या आमच्या शेतकऱ्याचे होते तरी पेटून उठत नाही हे सांगायचं लक्षात घ्या का ते पावडरच्या डब्यासाठी भांडत होती आणि आमच्या गावातला शेतकरी रोज मरत तरी हा हिंदुस्थान पेटत नाही त्याच्यासाठी हा पुरस्कार आहे त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं हा मेळावा आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे मित्र हो पेटत का नाही आपण आम्हाला राग का येत नाही जाती धर्माच्या नावानच आपण पेटून उठे उभे राह पेटावं अशी जी काही राजकीय परिस्थिती निर्माण आहे त्याला प्रहार तोड राहणार आहे प्रहार त्याला एक नवीन पर्याय उभा करणारा याच्यासाठी आपण एकत्रित झालो आहोत मी महाराष्ट्रभर फिरतोय आणि पाहता पाहता जेव्हा पडल्यानंतर मी विचार करत होतो आणि विचार करत असताना म्हटलं आता पडल्यानंतर तर विषय संपला ना आपला आता काय गरज आहे लढायची मस्त आरामशीर सगळा भारत गिरत पाहून देश विदेशात जाऊन मस्त आपलं व्यवस्थित आपलं व्यक्तिगत जीवन जगावं पण छत्रपतीचा विचार केला तेवीस किल्ले मोगलांच्या ताब्यात गेल्यानंतर छत्रपतीनं त्याच्यानंतर साडेतीनशे किल्ले हातात ताब्यात ता घेतले लक्षात साडेतीनशे किल्ले तेवीस किल्ले गेल्या कैद झाली महिनाभर तिकडे गेल्यानंतर थांबले नाही पराजय माणसाला पुन्हा वेगळ्या ऊर्जेनं उभं करत पेटून उभं करत हे छत्रपतीच्या जीवनातून लक्षात आलं आणि मग कार्यकर्त्याला आपण काही दिलं पाहिजे कारण पक्ष हा कार्यकर्त्याशिवाय चालू शकत नाही आम्ही किती काही जणं इकडे मोठे असलो तरी तुम्ही असल्याशिवाय या सगळ्या समारंभाला काही फार महत्त्व येत नाही तुम्ही असणं फार महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपण संताजी धनाजी पुरस्कार काढला बऱ्याच लोकांचे कॉल आले आम्हाला का भेटला नाही माझ्यावर तर गुन्हे दाखल आहे पण ते प्रोसेस आहे अर्ज करावं लागतं एक महिना अगोदर महेश भडेनं खूप चांगली मेहनत घेतली आणि आपण सगळ्यांना वेळ दिला त्याच्यात सगळ्यांचे अर्ज घेतले काही लोकांना फक्त अर्ज केला माहितीच भरली बाकीचं काहीच दिलं नाही पण आता सगळ्यांनी काही लोकांना जेव्हा पुरस्कार भेटायला लागले तेव्हा प्रत्येकाला वा वाटलं अरे यार मी बसलो असतो त्याच्यामध्ये मी पण त्या लाईनीमध्ये मला पण पुरस्कार भेटला असता विषय पुरस्कार पुरता मर्यादित विषय नाही आहे लक्षात घ्या पण ज्या कार्यकर्त्यावर कधी आम्ही पाहतो शाबासकीची आपण थाप देत नाही त्याला पुरस्कारित करत नाही तोपर्यंत त्याचं महत्त्व का आपण पाहतोय संघटनेमध्ये येत नाही आणि म्हणून एक विचार केला का संताजी धनाजी जेव्हा लढले तेव्हा महाराष्ट्रात राजाचा कुठलाही प्रभाव नव्हता हो तुम्ही लक्षात घ्या मुद्दामन संताजी धनाजीचं नाव आपण दिलं कुठल्याही राजाचा प्रभाव नसतानासुद्धा कार्यकर्त्यानं कसं लढाव तर संताजी धनाजीनं दहा दिशा आम्ही पाहतोय मोगलांना सळो की पळो करणार काम संताजी धनाजीनं त्या काळात एक सैनिक म्हणून केलं आता काळ जरी बदलला असन पण लूट तशीच चालू आहे लूट तशीच चालू आहे मी असो नसो तो भाग नंतरचा आहे आजही आम्ही जर पाहिलं तर व्यवस्थित तुम्हाला जे काही आम्ही आर्थिक विषमतेची एक नवीन दरी निर्माण होत आहे त्याचं जर आपण व्यवस्थित विश्लेषण अभ्यास जर केला तर काल मी परभणीला गेलो आणि परभणीला गेल्यानंतर नवऱ्यानं आत्महत्या केल्यावर तिच्या बायकोनं पण आत्महत्या केली ते तर वाईट वाटलं पण त्याच्यापेक्षा वाईट असं वाटलं होतं का तिच्या पोटात सात महिन्याचा गर्भ होता ती सात महिन्याची गर्भवती होती आणि सात महिन्याची गर्भवती महिला नवरा आत्महत्या केल्यानंतर ती लगेच त्या दिवशी आत्महत्या करतं मी त्या गावाला भेटायला गेलो गावात पन्नास साठ लोकं आमच्यासमोर शंभर दीडशे लोकं बसले आणि त्यांना विचारलं आहे तुम्ही एखादं बॅनर तर छापाले पाहिजे होतं सरकारच्या विरोधात राग नाही द्वेष नाही संताप नाही सुस्त होते लोक मग मनात विचार केला हेच जर जातीच्या नावानं मेलं असतं तर आणि बच्चू गाव पेटले असते आम्हीच टेमे घेऊन बाहेर निघालो असतो घरच्या घर पेटून टाकले असते म्हणजे आर्थिक विषमतेमुळं आणि धोरणामुळं आमचा शेतकरी रोज मरत रोज युवकांच्या आत्महत्याचा जर आपण विचार केला तर युवन फक्त महाराष्ट्रातले दोन ते तीन हजार युवक दर वर्षाची आत्महत्या होते त्याचं कारण फक्त आर्थिक विषमता आहे आणि मग यावर आपण कुठेतरी संघटन करून एकत्र होऊन आपण काही नवीन गोष्टी आपण घेतल्या पाहिजे नवीन आंदोलन आपण हाती घेतलं पाहिजे म्हणून रायगडावर आपण पहिलं आंदोलन सुरुवात केलं ज्याला दोन पायने हात नाही डोळे नाही त्याला पंधराशे रुपये महिना देतं सरकार आणि अर्ध्या दिव्यांगाला अजूनही सहा महिने झाले पगार भेटला नाही कुठल्याही पक्षाचा हा विषय नाही आहे तुम्ही एक लक्षात घ्या मी काही सभा घ्यासाठी नाही आलो आहे पण एकंदरीत हा सगळा विचार जर आपण केला तर पिवळणूक होतं कोणाची धर्म आणि जातीच्या नावानं व्यवस्थित यांचे आय टी सेलच आहे सगळ्या पक्षाचे दररोज काही ना काही विषय तुमच्यात टाकतात जसं रमेशनं सांगितलं कबर आली वाघ्या कुत्रा आला नंतर मराठी आणि अमराठी आलं व्यवस्थित तुम्हाला भावनेतला खेळ खेड़ खेळून पक्ष संघटन मजबूत करण्याचा व्यवस्थित दूर नेण्याचा प्रयत्न होत आहे आणि म्हणून मित्र लक्षात घ्या का कार्यकर्ता असताना प्रत्येकाला वाटतं का जिल्हा परिषद सदस्य झालं पाहिजे आमदार झालो पाहिजे खासदार झालो पाहिजे पण आम्ही सगळ्यांना ठरवलं पाहिजे का पद हे राजकारणातलं पोनच समजाव आणि काम म्हणजे आयुष्याची खरी लढाई समजलं पाहिजे तरच बदल झाल्याशिवाय राहणार आम्ही पहिले आम्ही लक्षात घेतलं पाहिजे का फक्त राजकारण आणि काम बोनसमध्ये करायला लागलो तर काम होणार नाही काही असा घटक का आम्हाला महत्वाचा आहे जे भगतसिंग विचार केला होता चोवीसशा वर्षी भगतसिंग शहीद होत देशासाठी आणि आम्ही पक्षात पद भेटलं नाही म्हणून आम्ही चाललं जात असल किंवा आम्हाला जागा भेटली नाही म्हणून जात असल तर त्यांनी या संघटनेत राहण्याची गरज नाही आहे एक प्रचंड मोठा सामाजिक जे कष्टकरी आहे त्याच्यासाठी लढा उभा करायचा आहे एक तुम्ही लक्षात घ्या आणि तो आर पार कधी न थांबणारा आम्ही ठरवलं आहे माल्या मायनं म्हटलं होतं मी विचारलं म्हणे किती ग गुन्हे झाले बच्चू तर म्हणे मी म्हटलं साडेतीनशे हजारत तरी झाले पाहिजे होते लक्षात घ्या तुम्ही आम्ही आम्ही जर त्याच बाकीच्या पक्षासारखी त्या संस्कृतीला जपणं सुरुवात केलं आणि सगळेजण मग पदासाठी आणि त्या सगळ्या कमाईसाठीच जर कामाला लागले तर लढणारे माणसं राहणार कुठं आहे आपणच लढतो आहे रायगडचं उपोषण झालं मशाल आंदोलन झालं आता चौदा तारखेला आपण रक्तदान करतो आहे आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात अवघा महाराष्ट्र नागपुरात आपल्याला नाचा आहे आणि सळो की पळो सरकारला करायचं काय आश्वासनं दिले होते विसरले शब्द काढायला तयार नाही फडणवीस साहेब मला वाटते काही गजनी सारखीच विषय झाला तो गजनी होता माहितच नाही पडत त्यानं दिलेले वचनच त्यांना आठवत नाही पहिल्या ओळीमध्ये लिहिलं वचन नाम्यामध्ये का लाडक्या बहिणीचा पगार एकवीसशे से करन दुसऱ्या ओळीमध्ये लिहिलं सगळी कर्जमाफी करेल का सात बारा कोरा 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 करून टाकन इथंच भाजप थांबलं नाही एम एस पीवर वीस टक्के नफा बोनस देऊ किती वीस टक्के म्हणजे धानावर वीस टक्के पकडले तर आज धानाची किंमत आम्ही पाहतो का दोन का अडीच हजार आहे ना सरकारची हां तेवीससे म्हणजे नाही म्हटलं तर साडेतीन हजार धानाला द्यायला पाहिजे पंधराशे रुपये सोयाबीनला सहा हजार रुपये कापसाले पुन्हा आम्ही पाहतोय त्यालाही दोन हजार म्हणजे सात आणि दोन नऊ हजार रुपये भेटायला पाहिजे हे आपण दिलेले वचन नाही आहे हे सरकारनं दिलेलं वचन आहे सरकारनं निवडणुकीच्या वेळेस या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर मांडल्या आहे आणि म्हणून आम्ही पाहतोय का या सगळ्यामध्ये मी पूर्ण गावागावात गोंदियात दोन दिवस भंडाराले दोन दिवस जिल्हा परिषदच्या सर्कल वाईज जर व्यवस्थित सभा लावून पूर्ण हा विदर्भ आपण पहिले पूर्ण किमान पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यातले जेवढे येईन तेवढे ते, ते बोनसमध्ये राहीन पण विदर्भातलेच लोक नागपूर जाम केल्याशिवाय राहणार नाही ही अवस्था कार्यकर्त्यांनी केली पाहिजे तुमच्याकडून अपेक्षा ह्याच आहे याच आहे दोन दिवस पैसे नाही आहे डिझल नाही गाडी तुमची आहे जेवण आमचं आहे बाकी काही नाही आमच्याजवळ आणि म्हणून ही सगळी तयारी घेऊन सगळ्या जिल्हा प्रमुख संजय देशमुख असेल महेश बडे असेल रमेश जी कारमोरे असेल अंकुश असेल जे काय आपले जिल्हा प्रमुख आहेत का सगळ्यांना कारण हे तयारी आहे तुमची तयारी आहे सगळ्याची आवाज काय कमी होऊन राहिला या ते मागचे तर फक्त जबरदस्तीनं आलेले वाटतंय अरे तयारी आहे का सगळ्याची आलं तर दोन ते तीन दिवस मुक्कामी यावं लागेल दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना आणि कर्ज माफी घेतल्याशिवाय नागपुरातून परत जायचं नाही वापसच जायचं नाही काय हो। होगा तो चलेगा ही लढाई अतिशय प्रामाणिकपणे इमानदारीनं खऱ्या कष्टकरी शेतकरी मजुरासाठी ज्याला आम्ही पाहतो आमच्या बजेटमध्ये पंचेचाळीस लाख कोटीचं बजेट आहे कोटी केंद्र सरकारचं चा। पंचेचाळीस लाख कोटीचं शेतकऱ्याच्या वाट्याला आलं किती माहित आहे पन्नास हजारच्या कोटीच्या वर ते सरकलं नाही आपण दिव्यांग आला तर बजेटच नाही या केंद्रामध्ये एक खडकू दिला नाही मोदीजीनं राज्यामध्ये फक्त साडेच साडेचारशे कोटी दिले ही लढाई तुमच्या जातीपाती धर्माची लढत नाही आम्ही कदाचित ते लढलो असतो तर मोठं झालो असतो आपण मराठी बाना घेऊन जगलो असतो तरी मोठं झालं झालं असत जातीसाठी लढलो असतो तर याच्यापेक्षा अधिक मजा आली असते सध्या वातावरण जाती धर्माच आहे जा। हिंदू मुसलमान नाहीतर मराठा तेली माळी कुंभी धनगर जे जे काय असेल ते ते सगळं ओकण्याचं काम निवडणुकीत जर तुम्ही पाहिलं तर किती काही के काम केलं तर जातीच्या नावानं माणसं कसे बटवारा होतं आणि कसं मतदान होतं काही न करता लोक कसे मतदान करत हे तुम्ही आम्ही उघड्या डोळ्यानं पाहतोय पण विषय राजकारणाचा नाही आहे मित्र ही लढाई भगतसिंगानं ज्या पद्धतीनं ज्या ताकदीनं लढली ज्या विचाराने लढली तुम्हाला माहित असेल पूज्य बाबासाहेब आंबेडकर असन काय झालं हा कारण आता तिकून निरोप आले ते वायदा वाच तिकडे आणि म्हणून सहा जून मी नाही नाहीये पण प्रत्येक जिल्ह्यात गडचिरी भंडारा नागपूर सभेचे वेळ ठिकाण दिवसभर मे मीटिंगा झाल्या पाहिजे चर्चा झाल्या पाहिजे जसं आपण ठरवतो का एखादी निवडणुकीचे कार्यक्रम ठरवतो तसं सकाळी सात वाजतापासून तर संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आणि तुम्ही सगळेनं म्हणजे आम्ही निघणार साताऱ्यापासून आणि येणार नागपूरला आठ दिवस आम्हाला यायला वेळ लागणार जूनच्या पहिल्या आठवड्यात आपण नागपूरला धडकणार तुम्ही आत्तापासून तयारी केली पाहिजे इथल्या एका एकानं पंधरा जरी आणले तरी कर्जमाफी आणि मानदान घेतल्याशिवाय राहणार नाही हे आम्ही पाहतोय आई भवानीच्या छप्तीनं तुम्हाला सांगतोय बराच वेळ झालेला आहे मलाही उशिरा झाला बोलता नंतर आपल्या सर्वांचं मी आभार